शिवसंघर्ष सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष मयूर मंदाकिनी गोपाळ गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांबेड नंबर दोन, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप व अल्पाहार वाटप तसेच भांबेड पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे प्रतापराव माने विद्यालय व सुमित्रा देसाई कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता दहावी व बारावी विद्यार्थी गुणगौरव स समारंभ, त्याचप्रमाणे काशीराम विश्राम चव्हाण सर यांचा आदर्श शिक्षक सेवानिवृत्ती समारंभ अशा विविध प्रकारच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख मान्यवर भांबेड ग्रामपंचायत सरपंच विनया गांगण, ग्रामपंचायत सदस्य राजीव गांधी, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद गुरव, प्रतापराव माने विद्यालय आणि सु सुमित्रा देसाई कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक इलाही मुलानी सर, नवयुग उत्कर्ष युवक मंडळ भांबेड पेटदेवचे चिटणीस ऋषिकेश बेर्डे, माजी विद्यार्थी संघटना भांबेड सचिव प्रशांत सनगर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांबेड नंबर दोन मुख्याध्यापिका मनीषा देसाई, शिक्षिका साधना पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे खजिनदार स्वप्नशील गोसावी, सचिव प्रीती गुरव, सदस्य अविनाश साटले, रोहित बेंडल, अभिजित गोसावी यांनी उत्तमरित्या पार पडले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मयूर गोसावी यांनी विद्यार्थ्यांना पुढील शालेय वाटचालीस शुभेच्छा देत उपस्थितांचे आभार मानले व महाराष्ट्र गीताने सांगता करत संपन्न झाला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
जय शिवराय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज या ठिकाणी बोलतो. शिवसंघर्ष सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाप्रसंगी सर्व माध्यम यांचं मी खूप स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थी मित्रांना सुद्धा हे करतो. खरं तर आमची संस्था ही आम्हाला सुरुवातीपासूनच थोडं वेगळ्या प्रकारे आम्हाला चालवायची. आमचा कार्यक्रम दुसरा कार्यक्रम आहे, पण आमचा पहिला पहिला कार्यक्रम म्हणून आम्हाला आज या ठिकाणी करायचंच होतं. खरं तर सात आठ वर्षापासून मी सुनंदा सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने मी काम करतोय. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी आम्हाला स्वतः असं घडवलं की तुम्ही सुद्धा स्वतः पुढाकार घ्या. आता त्यांचं एक कालांतराने थोडं वय झाल्यामुळं त्यांना संस्था त्यांच्या स्वतःच्या नावावरती हे करायची, त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्हाला असं मार्ग मार्गदर्शन मिळालं की संस्था तुम्ही एक स्वतः पुढाकार घेऊन तुम्ही सुद्धा हे करा. तर सर्व निश्चित आम्ही ते सुद्धा शिक्षक आहे स्वतः, त्यांना आता येणाऱ्या काळात पद्मश्री पुरस्कार सुद्धा त्यांना आता मिळू शकेल, इतकं त्यांचं मोठं कर्तृत्व आहे. तर ते सगळं करत असताना माझ्या असा डोक्यात विचार आला की मी हे सगळं करतोय, पालघर जिल्हा असेल, आपला रायगड जिल्हा असेल, करत असताना माझ्या एक डोक्यात असा विचार आला की आपण ज्या शाळेत आपण स्वतः सुरुवात केली, शालेय जीवनाची सुरुवात केली, तर तिथे आपण एखादा कार्यक्रम आयोजित करावा, जेणेकरून आपल्या माध्यमातून एक पूर्ण एक मेसेज जाईल, चांगला एक संदेश जाईल. तर मी आमचे मित्र बेर्डे सर यांना मी विनंती केली की आम्हाला असा असा कार्यक्रम आयोजित करायचा आहे, तर आम्हाला त्याच्या संबंधित थोडं आपलं मार्गदर्शन हवं होतं. तर त्यांनी असा उत्तम प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यानंतर मी असा विचार केला की त्यांच्याकडून आम्हाला असं सांगितलं की तुम्ही इतका कार्यक्रम मोठा कार्यक्रम घेताय तर हायस्कूलला घेताय तर अजून तो कार्यक्रम मोठ्या अशा पद्धतीने म्हणून आम्हाला कार्यक्रम किती मोठा करायचा आहे ह्या ह्यापेक्षा आम्हाला आमचा हेतू किती साध्य करायचा आहे आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे. तर आम्हाला आमच्या ज्या शाळेची शिक्षणाची सुरुवात झाली आम्हाला तिथूनच आमचा कार्यक्रम करायचा आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर आम्ही काही गोष्टी पूर्ण आम्ही वेगळ्या प्रकारे सगळं घेऊन आम्ही संस्था पुढे घेऊन जाण्याचा एक प्रयत्न करतोय. तर आजच्या कार्यक्रमाठिकाणी आपण सर्व मान्यवर उपस्थित राहिला, सर्व विद्यार्थी, गुणगौरव प्राप्त विद्यार्थी सर्व उपस्थित राहिले, सर्वांचं मी इथं अभिनंदन करतो आणि पुढील शालेय शिक्षणासाठी सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो.